नमस्कार, A1 Sugras रेसिपीमध्ये मी Amita Date आपल्या सर्वांचं स्वागत करते. आपल्या रोजच्या जेवणामध्ये सुद्धा डाव्या हाताला आपण काही ना काहीतरी चटणी, कोशिंबीर, लोणचं असं काहीतरी घेत असतो. त्याशिवाय आपलं खरं म्हणजे पान पूर्ण होत नाही किंवा जेवणही पूर्ण होत नाही. आज मी करत आहे कच्च्या टोमॅटोची चटणी. एखाद्या वेळेला भाजी नसली तरी चालेल अशी ही चटणी आहे. चटणी नावाला म्हणायची, थोडीशी कमी तिखट केली तर भाजीसुद्धा होते आणि तिखट जास्त वाढवलं, मिरची जास्त वाढवली तर चटणीसुद्धा होते. या चटणीसाठी मी 2 कांदे परतून घेतलेले आहेत आणि अर्धा किलो टोमॅटो, हिरवे टोमॅटो घेतलेले आहेत. हे सगळं मी आता परतून घेणार आहे. पहिला कांदा थोडासा लाल होईपर्यंत परतला. आता हा कच्चा टोमॅटो परतून घेत आहे. हा टोमॅटोही थोडासा सोनेरी रंगापर्यंत परतायचा आहे. हा परतून होत आला त्यातच थोडे कच्चे दाणे भाजून घेत आहे. हे दाणेसुद्धा थोडेसेच भाजून घ्यायचे आहेत, पूर्ण भाजले नाही तरी चालतात. असे दाणे परतून झाल्यानंतर त्यातच खोबरं आणि लसूण आणि मिरची असंही परतून घेणार आहे. तुम्ही यामध्ये लाल तिखट वापरलं तरीसुद्धा चालू शकते, परंतु हिरव्या मिरचीने हिरवा टोमॅटो असल्यामुळं कलर खूप छान येतो आणि त्यावरती जर आपण फोडणी घातली तर दिसायलाही खूप छान दिसते ही चटणी. असं हे सगळं आता आपलं परतून झालेलं आहे. आता एक फोडणी करून घेत आहे. 2 चमचे तेलामध्ये मोहरी, जिरे, हिंग, हळद आणि पांढरे तीळ आणि 2 ते 3 लाल मिरच्या अशी ही फोडणी करून गार व्हायला ठेवलेली आहे. आपण जे सगळं साहित्य टोमॅटोबरोबर परतून घेतलेलं होतं त्यामध्ये थोडे जिरे आणि धनेही घालून घेतलेले आहेत. हे सर्व साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामधून 2 बॅचमधून काढून घेत आहे. प्रत्येक दोन्ही बॅचमध्ये थोडं मीठ आणि गूळ घालून वाटून घेत आहे. त्यात थोडी कोथिंबीरही घालत आहे. त्यामुळं आता हे आपलं सगळं चटणीचं साहित्य पूर्ण झालेलं आहे. ही सगळी चटणी वाटून झाल्यानंतर त्यावरती ही फोडणी घालत आहे. अशी छानशी रेसिपी घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरही करा. बाय.